अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, मग त्या दिवशी उपवास आहे आणि श्रावणी सोमवार पण आहे. मग उपवास कधी सोडायचा आणि कोणाचे गुरुचरित्र पारायणाची समाप्ती असेल, नवनाथ पारायणाची समाप्ती असेल तर त्यांनी समाप्ती कशी करावी याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे सगळ्यांनी आपण जे गुरुचरित्र पारायण आहे ते अवश्य करायला पाहिजे. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. प्रत्येकाने आपल्या घरच्या घरी बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त, हे जरी नाही आलं तर फक्त श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमः आपण हा मंत्र म्हणू शकता. किंवा भगवान श्रीकृष्णाचे तुम्हाला जेवढे नाव माहिती असेल तेवढे नावं घेऊन तुम्ही दूध, पाणी, पंचामृत, लोणी असेल, तूप असेल, दही असेल, दूध असेल, त्याच्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. भगवान बालकृष्णांना तुम्ही तो नैवेद्य दाखवू शकता. दूध, दही, तूप, लोणी, ताक असेल, हे तुम्ही भगवान श्रीकृष्णाला लोणींचं पण लोणी आहे ते दाखवू शकता, त्यांना खूप आवडतं. तर साधा आणि सोपा उद्या आहे, तुम्ही तो अभिषेक घरच्या घरी करायचा. तर उद्या उपास कोणाचा असतो? उपास खूप जण म्हणणार दादा आमचा सोमवार पण आहे, आम्हाला मग जन्माष्टमी पण करायची आहे. महत्वाचं म्हणजे जो उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करेल त्यांना 1000 एकादशीचा उपवास केल्याचं फळ आहे. ज्यांनी गुरुमंत्र घेतला, ज्यांनी गुरु केला, आयुष्यामध्ये आपले गुरु करायला पाहिजे. ज्यांनी गुरु केला, गुरुमंत्र घेतला, त्यांनी तो उद्या जर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास जर केला तुम्हाला 1000 एकादशीचं फळ उद्या भेटत असतं. उपवास करायचा म्हणजे आता खूप जणांचा उद्या सोमवारचा पण उपवास आहे, ते संध्याकाळच्या वेळेस सोडत असतात, पण उद्याचा जो उपवास आहे तो एकादशी सारखा आहे. तो उद्या दिवसभर उपवास आहे, रात्रभर आहे, दुसऱ्या दिवशी उपवास आपला सुटतो. उपवासामध्ये तुम्ही फराळ आहे ते फराळ तुम्ही करू शकता. उपवास करताना उद्या दिवसभरामध्ये मौन धारण करायचं, उद्या दिवसभर श्रीकृष्णाचं ध्यान करायचं, श्रीकृष्णाचा जप करायचा, श्रीकृष्णाचं मंत्र असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, बालकृष्णाचे जे स्तोत्र असेल, मंत्र असेल, विष्णू सहस्रनाम असेल, ते तुम्ही उद्या वाचावं. आपल्या घरच्या भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करावा. परत भगवान श्रीकृष्णाची जी मूर्ती असेल त्याची पूजा करायची, पाद्यपूजा करा, अभिषेक करावा. आणि उद्या रात्री 12 वाजता उद्या रात्री 12 वाजता आपण भगवान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमी साजरी करायची सगळ्यांनी. ज्यांनी उपवास करणार आहे तर त्यांनी अवश्य साजरी करावी. हे केल्यानंतर म्हणजे तुमचा सोमवारचा उपवास पण घडेल. म्हणजे बघा किती किमया आहे, म्हणजे महादेवाची सेवा, रुद्राची सेवा, भगवान शंकराची सेवा, त्याच्या बरोबर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा पण घडेल. म्हणजे दोन्ही सेवा घडणार उद्या. उद्याचा सोमवार हा खूप अतिप्रिय आहे. अष्टमी पण, सोमवार पण, श्रावण पण, ह्या सगळ्या गोष्टी. उद्या ज्यांना सोमवार करायचा असेल त्यांनी सोमवारचा उपवास अवश्य करा, त्याच्या बरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करा. आणि दिवसभरामध्ये मौन धारण करायचं, दिवसभरामध्ये अनावश्यक बोलायचं नाही, मोबाईलचा वापर कमी करा, दुसऱ्याबद्दल वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका, बघायचं वाईट बघायचं नाही, वाईट ऐकायचं नाही, वाईट बोलायचं नाही, दिवसभर नामस्मरण करायचं. आणि भगवान श्रीकृष्णाच्या आपण घरच्या घरी त्यांची जी जन्माष्टमी आहे ती आपण साजरी करायची. ती साजरी करताना साध्या पद्धतीने साजरी करू शकता. आणि साजरी करताना दुसऱ्या दिवशी काय करायचं, साजरी केली तुम्ही, नैवेद्य कोणता दाखवायचा, सुंटा असेल, परत आपण जे पेढे दाखवू शकता, दूध दाखवू शकता, लोणी दाखवू शकता, तूप दाखवू शकता, तुम्हाला जे अवेलेबल होईल. साखर असेल साखर दाखवा, खडी साखर असेल साखर असेल, नारळाचं असेल ते दाखवू शकता, काही दाखवा, काही प्रॉब्लेम नाही. कारण की भगवान श्रीकृष्ण हे सुदामाचे पोहे खातात, तर आपलं पण खाऊ शकता ना. म्हणून भगवान श्रीकृष्ण हे ते सरळ मार्गी होते. आणि ते आपण जर भगवान श्रीकृष्ण सुदामाचे साधे पोहे आहेत ते गोड म्हणून खायचे बघा तुम्ही. म्हणून तुम्ही मनापासून जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, असं नाही सगळंच पाहिजे असं नाही, साधं जरी तुम्ही तुळशीचं पान असेल किंवा साधी साखर जरी तुम्ही भगवंताला समोर ठेवली, भगवंत ते मान्य करत असतो. असं नाही त्याला सगळे भोग पाहिजे, पंचभोग, असं काहीच नाही. आपलं मन पवित्र पाहिजे, आपलं मन शुद्ध पाहिजे, बाकी काही नाही. मनातल्या मनात जरी केलं चालेल. उद्या जेवढ्या वेळेस तुम्हाला रात्री जागता येईल तितक्या वेळेस रात्री जागावं. व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, नामस्मरण असेल, भगवान विष्णूंचे 108 नावं असेल, ते नावं घ्यायची आणि सेवा जास्तीत जास्त आपण करू शकता. मन प्रसन्न होऊन जाईल आपलं. आणि त्याच्यासोबत आपण दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. दुसऱ्या दिवशी जी पूजा मांडलेली असेल आपण भगवान श्रीकृष्णाची जो मूर्ती असेल ती ठेवली असेल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी त्या मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. मूर्ती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ती आपल्या देवघरामध्ये पहिले अगोदर तांदूळ टाकायचे, नंतर ती मूर्ती ठेवायची. आणि मूर्तीला जे नैवेद्य आरती आहे, मूर्तीला जो तुम्ही वरण भात भाजी पोळी दुसऱ्या दिवशी उपास जे सोडणार, वरण भात भाजी पोळी तुम्ही जे करणार ते ते भगवान श्रीकृष्णाला दाखवायचं. नंतर तुम्ही तुमचा उपवास आहे तो मंगळवारी उपवास सोडू शकता. मंगळवारी उपवास सोडायचा म्हणजे सोमवारचा पण उपवास, मंगळवारचा जो मंगळवारी तुम्ही उपवास सोडू शकता. असं साध्या आणि सोप्या पद्धतीने बाळकृष्णाचं तुम्ही नामस्मरण जास्त करायचं, बाळकृष्णाची उद्या पूजा करायची. उद्या दोन्ही उपवास आपले घडणार आहे, कारण की सोमवार पण घडेल आणि जन्माष्टमीचा उपवास आहे तो पण घडेल. म्हणजे आपल्याला 1000 एकादशीचं पुण्य आणि सोमवारचं पुण्य, म्हणजे रुद्र म्हणजे भगवान महादेव आणि भगवान विष्णू दोघांची सेवा उद्या घडणार आहे. म्हणून उद्याचा काळ हा खूप पवित्र आहे. मनामध्ये खूप चैतन्याचं वातावरण असतं. आता पाऊस पण खूप येत आहे, म्हणून उद्या महादेवाच्या मंदिरात पण जायचं, भगवान विष्णूंचं पण नामस्मरण करायचं. दोन्ही गोष्टी करा. प्रत्येकाने उपवासाचा करण्याचा प्रयत्न करा. फराळ आहे थोडं कमी खा. आणि मी कसं करत असतो, उपवास असताना त्या दिवशी काही नाही खायचं. जेवढं आपलं मन पोटाला एक दिवस आराम पाहिजे तसं आहे. पोटाला जेवढं जमाला जपेल, तुम्हाला जेवढं जमेल तेवढंच करायचं. फराळ करायचं म्हणजे जास्त फराळ करायचं असं नाहीये. उपवास म्हणजे काय, आपण नामस्मरण जास्त करायला पाहिजे आणि मन आपलं शांत ठेवायला पाहिजे. भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण जास्त करा. व्यंकटेश स्तोत्राचं उद्या जेवढं जमेल तुम्हाला, उद्या सकाळपासून 5 वाजेपासून ते रात्री 12-1 वाजेपर्यंत तुम्ही व्यंकटेश स्तोत्र कधीही वाचा. 11 वेळा, 21 वेळा, 7 वेळा, 51 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान तुम्ही घरच्या घरी करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.